मांडकी देवस्थानात संत बाळू मामांचा जन्मोत्सव साजरा. भडगाव तालुक्यातील श्रीक्षेत्र मांडकी येथील श्री संत सद्गुरू बाळू मामा मंदिरात दि. चार रोजी शनिवारी श्री संत बाळू मामा यांचा जन्मोत्सवाचा कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. पूर्णविराम. त्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले होते. या दिवशी सकाळी श्रींचा अभिषेक व पादपूजन करण्यात आले. त्यानंतर श्रींची आरती करण्यात आली आणि दुपारी भजन संगीत संध्येचा सुरेल कार्यक्रम पार पडला. तसेच तळई येथील कीर्तनकार मुक्ताबाई महाराज यांचा व ज्ञानगंगा प्रबोधिनी महिला भजनी मंडळ तळई कार्यक्रम पार पडला. संत बाळू मामांचा जन्मोत्सव पाळणा म्हणून व पुष्पवर्षाव करून व भंडारा उधळून उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी सुभाष चौधरी व सुवर्णा चौधरी या दोघांच्या हस्ते श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या मूर्तीचे पूजन करून पाळणा हलविण्यात आला. त्यानंतर महाआरतीचा लाभ सर्व भाविकांनी घेतला, तर कण्यांचा प्रसादाचा लाभही भाविकांनी मोठ्या संख्येने घेतला. श्रींच्या जन्मोत्सवासह दर्शनाचा, महाप्रसादाचा व विविध कार्यक्रमांचा लाभ भाविकांनी घेतला. या कार्यक्रमास मांडकी श्री संत बाळू मामा देवस्थानावर परिसरातील भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.
दुसऱ्या दिवशी हर्ष मनाला अंगराई माता पिता माया पाला, अंगराई माता पिता माया पाला. नवे विश्वेश्वर तो करला जो जो रे जो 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 रे जो. दिवशी सुखाला झाला मोवाटा.
मल्हारी माझा बसून घोड्यावरी बाजूला आणाया गेला चंदनपुरी. मल्हारी माझा बसून घोड्यावरी बाजूला आणाया गेला चंदनपुरी. मल्हारी माझा बसून घोड्यावरी बाजूला आणाया गेला चंदनपुरी. बानूला पाहून मल्हारी वेडा, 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 बानूला पाहून मल्हारी वेडा. मल्हारी माझा बानूला आणाया गेला चंदनपुरी, मल्हारी माझा बसून घोड्यावरी.